एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला. लाकूड तोड्या रडा रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला.
एकदा एकदा
ते पा एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली. दे दे सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
सोन्याची ही घे कुऱ्हाड.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी. लाकूड तोड्या रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला.
लाकूड
लाकूड तोड्या रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली. ते चांदीची कुऱ्हाड घेऊन आली, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
चांदीची ही घे.
लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी. लाकूड लाकूड तोड्या रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला. लाकूड तोड्या रडाया लागला, गडाबडा लोळायला लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली.
लोखंडाची
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली, लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे ही घे कुऱ्हाड, ही घे कुऱ्हाड तू
लाकूड तोडा लाकूड ही घे कुऱ्हाड, लाकूड तोड्या तुझी. लाकूड तोड्या म्हणा ला लाकूड तोड्या हसाया लागला, गडा आनंदाने नाचाया लागला.
हसा आनंदाने
लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.
लाकूड तोडा.
लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला. लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.